नमस्कार, Dr.Dnyanoba Mundhe Udgir या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक पालकासाठी आपल्या लेकरांची प्रगती ही अत्यंत महत्वाची असते. प्रत्येक पालक आपल्या लेकरांच्या प्रगतीसाठी आपल्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो, परंतु आपण प्रयत्न करून सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळं आपण त्याचा कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. पालक म्हणून आपलं काही चुकतंय का याचा विचार करणं खूप महत्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्यामध्ये सुद्धा काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. आपण काळानुसार बदलणं गरजेचं आहे. मी असं म्हणेन, ना समझो नदी का बहना बदलेगा, ना समझो नदी का बहना बदलेगा, ना समझो पर्वत का झुकाव बदलेगा. बदलेगा जरूर बदलेगा, थोडा तुम बदलो थोडा हम बदले, जमाना जरूर बदलेगा, जमाना जरूर बदलेगा. म्हणून त्यासाठी बदलाची किंवा परिवर्तनाची सुरुवात ही खऱ्या अर्थानं आपल्यापासून, स्वतःपासून करणं गरजेचं आहे. जर आपल्या लेकरामध्ये आपल्याला बदल करायचा आहे, लेकरांची प्रगती करायची आहे, तर त्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्यामधला पहिला महत्वाचा मुद्दा आहे, तुम्ही लेकरांचे चांगले मित्र बना. केवळ लेकरांना आपल्या ताब्यात ठेवणं, मुठीत ठेवणं, त्यांच्यावरती हुकूम गाजवणं असं एवढ्यापुरतं मर्यादित कार्य करून चालणार नाही. तर लेकरांना समजून घेणं गरजेचं आहे, त्यांचे मित्र बनणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे मित्र मैत्रिणीला आपण छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करतो, त्या पद्धतीनं आपण आपल्या लेकरांच्या समोर, लेकरांच्या सोबत काही गोष्टी शेअर केल्या पाहिजेत, त्यांना काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत. आपण जर त्यांना विश्वासात घेऊन छोट्या मोठ्या गोष्टी सांगायला लागलो तर ते आपल्याला त्यांच्या त्यांच्या मनात असलेल्या, त्यांच्या सोबत असलेल्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला सांगायला लागतील. त्यामुळं लेकरांचे आपण मित्र बनणं गरजेचं आहे. दोन नंबरचा मुद्दा आहे, मुलांना समजून घ्या. बघा, आज छोटे छोटे लेकरं आहेत, त्या छोट्या छोट्या लेकरांचा जर आपण विचार केला तर सकाळी आठ वाजता नऊ वाजता लेकरं शाळेत जातात, पाच पाच सहा सहा घंटे सात सात घंटे ते शाळेमध्ये बसतात. शाळेमधून घरी आल्याच्या नंतर लगेच ट्युशन आहे, दोन घंटे तीन घंटे ट्युशन. त्या लेकराचं वय काय, ते लेकरू किती घंटे किती तास शाळेमध्ये कष्ट करताय, ट्युशनमध्ये काम करताय, अभ्यास करताय, त्याला किती घंटे बर्डन त्याला घ्यावं लागतंय याचा विचार करणं कुठंतरी गरजेचं आहे. जर आम्ही पालक या नात्यानं आम-, आम्ही स्वतःचा विचार केला, आम्ही पाच घंटे काम केल्याच्या नंतर थकतो, सहा घंटे काम केल्याच्या नंतर आम्ही थकतो. मग लेकरू आठ आठ घंटे अभ्यास केल्याच्या नंतर त्या लेकराच्या मानसिकतेची काय अवस्था होत असेल याचा पालक म्हणून आम्ही विचार करणं गरजेचं आहे. त्याच्या मेंटॅलिटीचा आम्ही विचार करणं गरजेचं आहे. त्याला किती ताणतणाव येत असेल, त्याला किती बर्डन येत असेल याचा पालक म्हणून त्या लेकरांना समजून घेणं, मुलांना समजून घेणं महत्वाचं आहे. त्याच्या बालमनाचा विचार करणं गरजेचं आहे. त्याच्या मानसिकतेचा आम्ही विचार करणं गरजेचं आहे. आपलं लेकरू बर्डनमध्ये येते का, त्याच्यावरती कुठंतरी म्हणजे ओझं होतंय का, त्याला ताणतणाव येतोय का, ह्या गोष्टीचा पालक म्हणून आम्ही कुठंतरी बारकाईनं विचार करणं, मुलांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. तीन नंबरचा मुद्दा आहे, मुलांची आवड निवड आणि त्यांचा कल जाणून त्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. आपल्या लेकराची आवड काय, आपल्या लेकराची निवड काय, आपल्या लेकराला कोणत्या गोष्टी आवडतात, त्याचा कल कोणत्या गोष्टीमध्ये आहे याचा आम्ही कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. याचे आम्ही बारकाईनं निरीक्षण करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं मुलांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. शेजाऱ्यांच्या मुलाची तुलना करून किंवा इतर मुलांची तुलना करून दुसरा मुलगा एमबीबीएस ला गेलाय, माझाही मुलगा एमबीबीएस ला गेला पाहिजे, माझाही मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझाही मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, माझाही मुलगा कलेक्टर झाला पाहिजे, असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. आणि इतरांच्या लेकरांची तुलना करून आम्ही काय करतोय, आमच्या लेकरावरती लादण्याचा प्रयत्न करतोय. मग आम-, आमच्या लेकरांची कॅपॅसिटी काय, आमच्या लेकरांची बौद्धिक क्षमता काय, याचा विचार करणं कुठंतरी गरजेचं आहे. लेकरांची आवड निवड आणि कल जाणून आम्ही जर त्यांना योग्य पद्धतीनं मार्गदर्शन केलं तर निश्चितपणे लेकरं घडायला मदत होईल. चार नंबरचा मुद्दा आहे, पालक म्हणून आम्ही स्वतः सकाळी लवकर उठून आम्ही स्वतः अभ्यासाला बसणं गरजेचं आहे. बघा, प्रत्येक मूल हे अनुकरणीय असतं. मोठ्या माणसांचा लेकरं अनुकरण करत असतात. आपले मोठे भाऊ आहेत, मोठे बहीण आहेत, आपली आई आहे, आपले वडील आहे, ते कसं वागतात, कसं बोलतात, काय करतात, या सगळ्या गोष्टीचा लेकरं अनुकरण करत असतात. त्यामुळं आमची लेकरं घडावीत अशी जर आम्हाला वाटत असेल तर आम्ही सकाळी सूर्योदयाच्या अगोदर पहाटे लवकर उठणं गरजेचं आहे आणि स्वतः अभ्यासाला बसणं गरजेचं आहे. बघा, हे प्रॅक्टिकल तुम्ही एक चार दिवस आठ दिवस करा. तुम्ही सकाळी लवकर उठा आणि स्वतः अभ्यासाला बसा. लेकरं स्वतः अनुकरण करायला सुरुवात करतील, आपल्यासारखं वागायचा प्रयत्न करतील, आपल्यासोबत ते बसायचा प्रयत्न करतील, आपल्यासोबत ते सकाळी लवकर उठायचा प्रयत्न करतील आणि आपल्यासोबत ते हळूहळू अभ्यासाला बसतील. जर समजा आम्हीच आठ वाजता सात वाजता उठायला लागलो पालक म्हणून, तर लेकराकडून आम्ही काय म्हणून अपेक्षा करायची?
प्रत्येक पालकाला वाटतंय माझं लेकरू लवकर उठावं, अभ्यास करावं. आणि मी किती वाजता उठतो पालक म्हणून, याचा आम्ही कुठं विचार केलाय का? तर त्यासाठी जर आमची लेकरं लवकर उठावीत असं वाटत असेल तर पालक म्हणून तुम्ही पहाटे चार वाजता पाच वाजता उठा आणि स्वतः तुम्ही अभ्यासाला बसा. लेकरं अभ्यासाला बसायला लागतील, अभ्यासाला सुरुवात करतील आणि लेकरामध्ये परिवर्तन झालेलं निश्चितपणे पाहायला मिळेल. पाच नंबरचा मुद्दा मी सांगेन, मोबाईल आणि टीव्हीचा कामापुरता वापर करा. मला अनेक पालकांचे फोन आले, अनेक पालक मला म्हणाले की सर, आमचं लेकरू मोबाईलच हातामधून टाकत नाही, आमचं लेकरू टीव्ही पासून उठतच नाही. अरे तुम्ही टीव्ही पासून उठताय का? तुम्ही मोबाईलचा वापर किती वेळ करताय? तर पालक म्हणून आम्ही सुरुवातीला हे घरामधले दोन डबडे बंद केले पाहिजेत म्हणण्यापेक्षा त्याचा वापर मर्यादित केला पाहिजे, त्याचा वापर कामापुरता केला पाहिजे, गरजेपुरता त्याचा वापर करणं गरजेचं आहे. त्यामुळं याची सुरुवात जर आम्ही स्वतःपासून केली, आम्ही जर मोबाईलचा आणि टीव्हीचा मोजका कामापुरता वापर केला तर लेकरं सुद्धा हळूहळू कमी करतील. त्यासाठी आम्ही मोबाईल आणि टीव्ही पासून कुठंतरी थोडंसं दूर जाणं गरजेचं आहे. बघा, मोबाईल आणि टीव्ही हे दुधारी शस्त्र आहे. याचा जर अतिरेक झाला, याचा जर वापर वाढला तर याचे दुष्परिणाम आम्हाला भोगावे लागतील आणि लेकरावरती सुद्धा याचे अनिष्ट परिणाम होऊ शकतात. त्यामुळं मोबाईल आणि टीव्हीचा कामापुरता वापर होणं गरजेचं आहे. बघा, मी सहा नंबरचा मुद्दा सांगेन. भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ या संबंधी मुलांना समजून सांगा. बघा, आजचं युग हे परिवर्तनाचं युग आहे, आजचं युग हे आधुनिकतेचं युग आहे. आज लेकरं इतर मुलांची तुलना करून वागायला लागलेत, त्या पद्धतीने जगायला लागलेत. आजच्या या फॅशनेबल युगामध्ये कष्ट करायची वृत्ती मुलामधली कमी झालेली आहे. त्यामुळं आज आपण पालक या नात्यानं आपला जो भूतकाळ होता, आपल्या भूतकाळाची जाणीव आपल्या लेकरांना करून देणं गरजेचं आहे. की ज्या वेळेस आम्ही शिकायला होतो त्यावेळेस आम्हाला लेवायला वापरायला ड्रेस मिळत नव्हता. एका ड्रेसवर दोन ड्रेसवर आम्ही काम केलेलं आहे, शाळा केलेली आहे, कॉलेज केलेलं आहे. पायाला वापरायला चप्पल बूट मिळत नव्हता. बुना बिना चप्पलचं बिना बुटाचं आम्ही शाळा केलेली आहे. एका ड्रेसवर आम्ही कॉलेज केलेलं आहे, शाळा केलेली आहे. आम्हाला खायला पोटभर मिळत नव्हतं. आज तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत. आज तुम्हाला सगळ्या वाटेल ती सुविधा आम्ही पालक म्हणून उपलब्ध करून देत आहोत. आम्ही खूप बिकट परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलेलं आहे याची जाणीव आपल्या लेकरांना आपण करून देणं गरजेचं आहे. वर्तमान काळाची सुद्धा लेकरांना जाणीव करून देणं गरजेचं आहे की आज पालक म्हणून आज आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी पुरवठा करतोय, सगळ्या गोष्टी पुरवतोय. तुमच्या शाळेची फीस हजारो लाखावरती फीस आहे, ती फीस आम्ही भरतोय. तुम्हाला जायला यायला गाडी आहे, बसायला शाळेमध्ये डेस्क आहेत, बेंच आहेत, व्हॅनचा वापर करताय तुम्ही, व्हॅनमध्ये जाताय, शाळेमध्ये सगळ्या फॅसिलिटी उपलब्ध आहेत, तुम्हाला बॅग आहे, दप्तर आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पालक म्हणून आम्ही तुम्हाला वाटेल ते सगळ्या गोष्टी द्यायला तयार आहोत. आज तुम्ही जर त्या गोष्टीचा विचार केला तर महिन्याकाठी किमान दहा बारा हजार रुपये तुमच्यावरती एका लेकरावरती खर्च होतोय. शाळेची फीस आहे, ट्युशनची फीस आहे, वह्या आहे, दप्तर आहे, गणवेश आहे, असा व्हॅनचा खर्च आहे, असा वेगवेगळ्या बाबीवरती होणारा वर्षभरातला खर्च एका लेकरावरती एक लाख रुपये खर्च होतोय. म्हणजे किमान दहा महिन्यासाठी एक लाखभर रुपये खर्च होतोय. म्हणजे दहा महिन्यासाठी जर लाख रुपये खर्च होत असेल तर एका महिन्यासाठी दहा हजार रुपयाचा खर्च होतोय, एका दिवसासाठी तीनशे तेहतीस रुपयाचा खर्च होतोय. तर दिवसभरामध्ये तुमच्यावरती तीनशे तेहतीस रुपये खर्च होतात. तर तीनशे तेहतीस रुपयाचं नॉलेज तुम्ही मिळवताय का? शाळेमध्ये गेल्यानंतर, शाळेमध्ये बसल्यानंतर तुम्ही काय करताय, ट्युशनमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही काय करताय, त्या सगळ्या गोष्टीचा व्यवस्थित तुम्ही सदुपयोग करून घेताय का? ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण आपल्या लेकरांना करून देणं गरजेचं आहे. सात नंबरचा मुद्दा मी असा सांगेन, हा सात नंबरचा मुद्दा असा सांगेन की दिवसभराच्या कामाविषयी मुलासोबत आपण चर्चा करणं गरजेचं आहे. की आज दिवसभर तुम्ही काय केलं, दिवसभरामध्ये तुम्ही कोणत्या पिरियडमध्ये काय शिकलं, ह्या गोष्टीचा आपण आपल्या लेकरांसोबत चर्चा करणं गरजेचं आहे. आपल्या लेकरांच्या सोबत आपण बोलणं गरजेचं आहे, त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणं गरजेचं आहे. आपल्या लेकरांना विश्वासात घेऊन की सकाळच्या पिरियडमध्ये काय झालं, मराठीच्या पिरियडमध्ये काय झालं, इंग्रजीच्या पिरियडमध्ये काय झालं, गणिताच्या पिरियडमध्ये काय झालं, तुला समजलं का, तुला काय समजलं मला सांग बरं. जर आपण असं लेकरांना म्हणालो तर लेकरं आपणाला सांगतील, पप्पा हे का हे मॅडमने हे हे शिकवलंय, सरांनी हे हे शिकवलंय, हे बरोबर आहे का बघा, मला येतंय का बघा. म्हणजे लेकरं आपणाला सांगायला लागतील. आपण त्यांना विश्वासात घेऊन त्यांचा दिवसभराचा एक खिलाडू वृत्तीनं आढावा घेणं गरजेचं आहे. मग लेकरं विचार करतील की माझी मम्मी, माझे पप्पा मला विचारायला लागलेत, तर त्यांना मला सांगावं लागेल, म्हणून ते काय करतील? अभ्यास करायला लागतील. त्यामुळं लेकरासोबत चर्चा करा, त्यांच्या कामाचा दिवसभराचा त्यांना विश्वासात घेऊन तुम्ही जर आढावा घ्यायचा प्रयत्न केला तर निश्चितपणे लेकरं सेल्फ स्टडी वळतील, स्वयं अध्ययनाकडे वळतील आणि ते हळूहळू अभ्यास करायला लागतील. त्यांची प्रगती झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि मी शेवटचा आणि आठवा मुद्दा आपल्यासाठी सांगेन, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, काही पालकांना तो खटकेल सुद्धा. तो मुद्दा असा आहे की तुम्ही पालक म्हणून आपल्या लेकरांसाठी आदर्श बना, अनुकरणीय बना. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे.